आज आपण तालुका बीज गुणन केंद्र अंजनगाव, तालुका अंजनगाव, जिल्हा अमरावती यांच्या सीड फार्मवर आलेलो आहो. इथे त्यांनी आपल्या महाबीजचं विजय हरभऱ्याचा सीड प्लॉट घेतलेला आहे. विजय हरभरा ही व्हेरायटी प्रत्येकाला माहीत आहे, परंतु त्यांनी तो हरभरा पेरताना ट्रायकोडर्मा आणि आपलं जे कन्सोर्शिया आहे NPK जैविक खत याचासुद्धा वापर केला आहे. आज श्री Nandu Bhatkar साहेब हे आपल्याला, हे सुपरवायझर आहेत इथे, आपल्याला याबद्दल माहिती सांगतील अशी मी त्यांना विनंती करतो.
मी महाबीज मार्फत TSF अंजनगावकरिता विजय ही व्हरायटी घेतलेली आहे. पण पेरण्याआधी मी हिला सीड ट्रीटमेंट म्हणून ट्रायकोडर्मा आणि mahajaivik याच्यामध्ये psb rhizobiumचे जे कॉम्बिनेशन आहे त्याचा वापर केला आहे. मी प्रत्येक वेळेस मागच्या वर्षी पेरणी केली त्यावेळेसही वापरलं होतं आणि यावेळेस पेरणी केली यावेळेसही वापरलं. आणि मी थोडासा एक प्लॉट ज्यामध्ये वापरलं नाही तोही पण इथं आहे. तर मी ज्याच्यामध्ये वापरलं तर हे तुम्ही पाहू शकता की याच्यामध्ये एक महिने फक्त जेमतेम झाला या हरभऱ्याला. याच्यामध्ये जे मुळकूज असते ते प्रमाण अजिबात नाही, कुठंच दिसत नाही याच्यामध्ये. म्हणजे आणि जो आहे हरभरा हा एकदम हिरवा वाटतो, पण त्या आखरीला शेवटी जो हरभरा आहे त्याच्यामध्ये मी ट्रायकोडर्मा आणि psb हे जे कॉम्बिनेशन हे वापरलेलं नाही, पण त्याच्यामध्ये मला फरक दिसला थोडासा. म्हणजे याची वाढ आणि त्याची वाढ खूप फरक आहे त्याच्यामध्ये.
अच्छा, फरक आहे.
म्हणजे हा जो फरक आहे हा फरक हा जे कॉम्बिनेशन आहे आपलं mahajaivik तर त्याचा मला वाटते, म्हणून मी ते वेगळं एक विदाऊटचं पेरलं आणि एक याच्यासोबत ट्रीटमेंट केलेलं पेरलं.
ट्रीटमेंट केलेलं पूर्ण. तर आपण एक शासनाचे प्रतिनिधी म्हणून शेतकरी बांधवांना ट्रायकोडर्मा आणि mahajaivik वापरण्याबद्दल जे काय सांगू शकणार?
माझ्या मते तर शेतकऱ्यांनी वापरलंच पाहिजे, कारण की प्रत्येकजण प्रत्येक वेळी खत टाकेल असं नाही आहे.
बरोबर.
आता ट्रायकोडर्मा बुरशीनाशकाचं काम करतच आहे आणि एक वेळ निघाल्यानंतर त्याला बुरशीनाशक मारणं की शेतकऱ्यासाठी सोपं नाही आणि कॉस्टली पण आहे. प्रत्येक याला नोजल उकारणे, प्रत्येक तासात टाकणे, कपाशीमध्ये करू शकतो कारण की अंतर जास्त असते.
बरोबर.
हरभऱ्यामध्ये काय 25 सेंटीमीटरचं समजा 25 ते 30 सेंटीमीटर जेमतेम आहे, याच्यामध्ये एवढं नंतर बुरशीनाशक टाकणं हे काही सोपं नाही आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे त्यांनी बियाण्याला त्यावेळेसच करा. आणि नंतर राहिलं psb, rhizobium, हे जे कंटेंट आहे महाजैविकचे, हे खताचं काम आहे.
बरोबर.
त्याच्यामध्ये नायट्रोजनही तुम्हाला ऑलरेडी भेटून राहिलं आणि हवेतील नायट्रोजन घेतला, फॉस्फरस जे सोल्युबलायझिंग आहे ते फॉस्फरसही भेटून राहिला आणि शेतकरी खत थोडंफार टाकतातच आणि फॉस्फरसचं डिकम्पोजिशन व्हायसाठी आपल्याला जीवाणूचं काम आहेच.
बरोबर. बरोबर आहे.
त्याच्यामुळे महाजैविकमध्ये ते असल्यामुळे ते अजून जास्त काम करते.
बरोबर.
म्हणून मी एक प्लॉट विदाऊट याचा टाकला की त्याला काय होते, पण त्याचा रिझल्ट नाही आहे, रिझल्ट याचाच आहे.
वेगळं केलं. ठीक.
आणि शेतकऱ्यांनी असंच करावं मला असं वाटते. आता हे तर शासकीय असून मी करत आहे, शेतकरी तर स्वतःसाठी करत आहेत उत्पन्न वाढीसाठी.
बरोबर.
शेतकऱ्यांनी हे लावावं अशी माझी शेतकऱ्यांना विनंती आहे की त्यांनी हे लावावं, म्हणजे जेणेकरून त्यांना रिझल्ट.
ठीक. ठीक. धन्यवाद सर.
महाबीजचं बियाणं हे खणखणीत नाणं.